राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा या ठिकाणी बीड दौरा सुरू आहे. नुकतंच या ठिकाणी परळीमध्ये प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेऊन त्यांचा बीड दौऱ्याला त्यांनी सुरुवात केली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बाजीराव भाया धर्माधिकारी आहेत. काय सांगायचं भाया, नुकतंच अजितदादा पवार असतील, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, अगदी सर्वजण बीड दौऱ्याला सुरुवात केलेली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारल्यानंतर आज प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळी नगरीमध्ये आज पहिल्यांदाच आलेले आहेत आणि त्यांच्या समवेत धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे आणि अनेक आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे पदाधिकारी होते. आणि आज दादांनी प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि परळी विधानसभा मतदारसंघातील जे रखडलेले प्रकल्प आहेत, आमचं नवीन औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे 9 नंबर नवीन 300 मेगावॅटचं युनिट व्हावं ही एक मागणी आहे, त्याचासुद्धा दादांनी आढावा घेतला. आपल्या परळीतील तीर्थक्षेत्र योजनेचा कामासंदर्भात आढावा घेतला आणि परळीतल्या एकंदरीत सर्वच विकास कामांचा प्रकल्पांचा आढावा घेत त्यांनी परळीकरांना ठोस आश्वासन केलेलं आहे की हे एक नॅशनल इम्पॉर्टन्स असलेलं शहर आहे परळी वैजनाथ, जिथे देशभरातून भाविक इथं वैद्यनाथ मंदिरासाठी येत असतात आणि एक रेल्वे जंक्शन परळीतलं मोठं आहे, औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्यामुळे इथला इन्फ्रास्ट्रक्चर जास्तीत जास्त लवकर डेव्हलप करण्यासाठी दादांनी आम्हा सर्वांना अभिवचन दिलेलं आहे. आणि आम्ही सर्व परळीकरांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभू वैद्यनाथाचरणी प्रार्थना केलेली आहे की दादांचं आयु आरोग्य निरामय राहावं आणि दादांच्या हातून अशीच महाराष्ट्रातील जनतेची सेवा व्हावी, हीच आम्ही आज प्रभू वैद्यनाथ चरणी प्रार्थना केलेली आहे.
2 दिवसापूर्वी घडलेली जी घटना आहे त्यामध्ये अजून 4 व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत.
मुळात जी घटना होती ती दुर्दैवीच घटना आहे, पण ज्या लोकांनी ही घटना केली ते नशेखोर मुलं होती आणि त्यांच्या घरचेच त्यांना वैतागलेले होते. आणि जी घटना घडली आहे त्या संदर्भात आम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि मुंडे साहेब आम्ही जो आमचा बंधू आहे दिवटे, त्यांना भेटायला आम्ही तिथे गेलो. तो दिवटेसुद्धा, त्यांचे भाऊसुद्धा आमच्याच पक्षाचे कार्य करतात, संदीप दिवटे, आणि तो आमच्याच परिवारातील घटक आहे. आणि नक्कीच यात सगळे आरोपी अटक झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने हे व्यसनातून ह्या अशा गोष्टी घडत आहेत आणि पालकांनी आज आपल्या पाल्यांवर लक्ष ठेवायची गरज आहे की आपला मुलगा कोणाच्या संगतीमध्ये राहतोय, तेवढे एक परळीकरांनी आता करण्याची गरज झालेली आहे.
काल मुंडे साहेबांनी शिवराज दिवटे यांची भेट घेतली, त्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांनी एक आरोप केला की त्यांच्या जीवाला धोका आहे. रात्री 1:30 वाजता त्यांचा दरवाजा ठोठावला जातो की आमचं नाव कमी करा म्हणून.
नाही, आता जे त्यांचा तशा मागणी असेल त्यांना संरक्षणासाठी मुंडे साहेब कटिबद्ध आहेत तिथले लोकप्रतिनिधी म्हणून, आणि कायदा सुव्यवस्थेवर आपल्या सर्वांचा विश्वास आहे आणि आपण सुद्धा नागरिक म्हणून दिवटे परिवारासोबत आहोत. अशी कुठलीही विघ्नसंतोषी लोक असतील, नराधम असतील तर आपण त्यांचा नक्कीच सर्वजण मिळून बंदोबस्त करू आणि दिवटे कुटुंबाला सर्व संरक्षणात्मक जबाबदारी मुंडे साहेबांनी घेतलेली आहे.
शिवराज दिवटे यांचं प्रकरण घडलेलं आहे, पण विरोधकाकडून अशी टीका होते की इथलं राजकारण त्याला कारणीभूत आहे.
मुळात परळीमध्ये कुठली पण घटना घडली की ती मुंडे साहेबांवरती आणायची, कारण मुंडे साहेबांचं एवढं निष्कलंक चरित्र आहे की त्यांच्यावरती आरोप तरी काय करायचे. तर कुठलीही घटना झाली, आता आम्ही मुंडे साहेबांचे सहकारी आहेत, आमचा कुणी सहकारी असेल आणि एखादी त्याच्या हाताने घटना घडली तर थेट मुंडे साहेबापर्यंत तो विषय आणायला नाही पाहिजे. हे राजकारण अतिशय शिस्तबद्ध आणि षडयंत्र आपल्या बीड जिल्ह्यात परळीत रचले जाते आणि परळीची जनता ह्या जातीवादी राजकारणाला कधीच थारा देणार नाही. आपण सर्व एक आहोत, आपले सर्व परळीकर एक आहोत, आपला बीड जिल्हा पण एक आहोत आणि आपला मागासलेला जिल्हा आता या महायुतीमध्ये आपण कसा पुढे आणायचा हे आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे, ना की असल्या भांडण तंट्यामध्ये आपण अडकून आता इथून पुढे आपलं भविष्य खरं तर अंधारमय होऊ शकतं.
प्रभू वैद्यनाथाच्या पवित्र भूमीमध्ये अफूसारख्या गोळ्या, नशेसारख्या गोळ्या मिळतात, याला कुठेतरी पोलीस प्रशासनाची भूत आहे का?
आम्ही सुद्धा राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडे साहेबांना विनंती केली आहे की इथे जे व्यसनाधीनता आपल्या काही मुलांमध्ये आहे, सुलोशन घेतात काही मुलं, काही मुलं अफूच्या गोळ्या आहेत, ह्याचा असा कायदा सुव्यवस्था इथं आज दाखवण्याची परळीमध्ये गरज आहे आणि ती दाखवली जाते. आज जसं हळूहळू फरक पडतो, एकदाच सगळा फरक पडणार नाही, पण आता अनेक गोष्टी सुधारत आहेत आणि हे सुद्धा लवकरच आळा बसेल हा विश्वास मला एक पदाधिकारी म्हणून वाटतो.
आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष देखील आहेत. काय सांगायचे या ठिकाणी? शिवराज दिवटे असतील, त्याचबरोबर संतोष देशमुख प्रकरण ताजं असताना शिवराज दिवटेची घटना घडलेली आहे, तर अशा घटना वारंवार घडत आहेत, काय सांगायचे?
अपा घटना तर ह्या घटनेसाठी त्याला एकमेव कारणीभूत आहे एक त्या मुलांचा बालिशपणा आणि व्यसनाधीनता. हे जे प्रकरण घडलं याला कुठलाही जातीचा रंग नाही आहे. त्या घटनेमध्ये ज्या मुलांनी घटना केली त्या सर्व जातीचे मुलं आहेत, ती विविध जातीच्या मुलांनी ती घटना केलेली आहे आणि ते सर्व व्यसनाच्या नादी लागून केलेले आहे. यामध्ये एकूण एकाला आताच आमच्या सहकार्याने सांगितलं की व्यसन कशाचं करायचं. आता व्यसन म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपण दारूचं व्यसन, गांजाचं व्यसन आपण म्हणायचं, मात्र अलीकडच्या काळामध्ये व्यसन करत असताना सुलोचन वापरायलेत, जे की चप्पल चिटकवण्यासाठी सुलोचन वापरतात चर्मकार लोक, ते नशेसाठी वापरायला लागलेत, झेंडूबाम नशेसाठी वापरायला लागलेत, आयोडीन वापरायला लागलेत. म्हणजे जे प्रकार या ठिकाणी औषध म्हणून वापरायचं, खोकल्याचं औषध आहे सिरप, ते वापरायलेत नशेसाठी. म्हणजे अशा पद्धतीचे नशेली पदार्थ तरुण घेत आहेत आणि त्याच्या नशेमध्ये जाऊन या ठिकाणी ते शांतता सुव्यवस्था प्रश्न निर्माण करतात. खरंच त्या पालकांना माझी विनंती की सगळ्याच पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे की आपली मुलं काय करतात, शाळेमध्ये शिकत असताना, फिरत असताना आपले मुलं काय करतात याकडे पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे. ही परवाची जी घटना ड्युटीची घडलेली आहे त्या मुलाचा कुठलाही संबंध नाही, तो लातूरला शिक्षण घेतोय, तो परळीत राहतही नाही आणि त्याचं आत्याचं गाव आहे जलालपूर आणि त्या ठिकाणी तो सप्त्याच्या निमित्तानं जेवायला गेलेला होता शेवटची पंगत असल्याकारणानं. आणि तिथल्या जलालपूरच्या त्या ठिकाणी त्या मुलांबरोबर त्या मुलांचे काहीतरी वैयक्तिक वाद होते, त्या वाद त्यांचे भांडणं झाले आणि त्या ठिकाणी तो तिथं फक्त जेवायला होता, भांडणं दुसऱ्याचे झाले, मात्र ह्याला त्याच्यामध्ये संशय धरून याला या ठिकाणी रस्त्यामध्ये अडून अमानुष त्याच्यावर हल्ला केलेला आहे, मारहाण केलेली आणि त्याला मरता मरता त्याचा प्राण वाचलेला आहे. आणि हे सगळं काही घडत असताना या ठिकाणी काही घडलं, या ठिकाणी राजकीय वरण द्यायचा आणि जातीवाद काहीतरी निर्माण करायचा काही लोक प्रयत्न करतात, फक्त ते कावळ्यासारखं टिपूनच आहेत. कुठं काही घटना घडली की त्याला काही जातीचा वळण देता येतो का, याच्यासाठी काही मंडळी या ठिकाणी टिपून बसलेले आहेत. मला त्यांना आव्हान करायचं आहे की परळी ही वैद्यनाथाची नगरी आहे, 18 पगड जातीला सोबत घेऊन या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब काम करतात आणि निश्चितच ते काम करत असताना सर्वांना त्यांनी न्याय द्यायचं काम केलं आहे आणि कुठेही जातीचा रंग देऊन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला नाही पाहिजे. आपण जर बघितलं असेल की शिवराज दिवटे जो आहे त्याच्या तो लिंबोटा या गावामध्ये राहतो, लिंबोटा गावामध्ये कराड कंपनी आहे, वंजारा समाज आणि मराठा समाज त्या गावामध्ये एकूण एकाला ते भावकी समजतात. या ठिकाणी भावकीमध्ये जसं एकूण एकाला पत्रिका देत नाहीत, त्यांना मान देतात, तसं एकूण एकाला लग्नामध्ये मान देतात, लग्नामध्ये कपड्याचा आहेर घेतात, कराडचं लग्न असेल तर ड्युट्यांना आहेर घेतात, ड्युट्यांच्यातलं लग्न असेल तर कराडला आहेर घेतात. असं एका गुन्ह्या गोविंदाने एका कुटुंबात राहिल्यासारखं नातेवाईकासारखं राहणारं ते गाव आहे, कुठलाही तिथं जातीचा रंग नाही आहे. मात्र असे प्रकरण घडून कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा काही लोकांचा उद्देश हेतू आहे आणि असं समाजात तेढ निर्माण करून जर कोणाला असं नीच पद्धतीचं राजकारण करायचं असेल तर त्यांना ते राजकारण लकलाभ आहे. आम्ही अशा राजकारण्याला आम्ही थू करतो, त्यांचा आम्ही निषेध करतो. मात्र या ठिकाणी माणूस म्हणून, माणुसकी म्हणून या परळी वैद्यनाथाच्या पवित्र नगरीमध्ये आम्ही कुठलाही जातीचा रंग न देता सर्व धर्म एकभाव म्हणून, समभाव म्हणून आम्ही या ठिकाणी काम करू.
या ठिकाणी एवढ्या कमी वयामध्ये मुलं या ठिकाणी नशा करतात, काय सांगायचं आहे? कारण 18 ते 19 वर्षाची मुलं आहेत, काही तर म्हणजे ते त्यांचं वय देखील झालेलं नाही, दहावीला आहेत, काही 12वीला आहेत, काही 11वीला आहेत, असे मुलं आहेत.
ह्याच्यासाठी समाजामध्ये जनजागरण होणं गरजेचं आहे. आणि मुंडे साहेबांनी सुद्धा SP साहेबाला बोललेलं आहे की ह्या परळीमध्ये नशे जे बी काही आढळेल त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण की आता आमच्या तालुका अध्यक्ष साहेबांनी सांगितलेलं आहे, जे औषधी खोकल्याचं औषध असेल, झेंडूबाम असेल, चप्पल लावायचं जे सोल्युशन असेल, अनेक जे वस्तू आहेत ते नशेसाठी वापरत आहेत. हे चुकीचं आहे, दुर्दैवी आहे. ह्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करून हे तंतोतंत थांबविलं पाहिजे, हेच आमच्या परळीकरांची इच्छा आहे.
परळी या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाची नगरी आहे, तर इथलं वातावरण एक आध्यात्मिक वातावरण असलं पाहिजे, भाविक वातावरण असलं पाहिजे, पण हे वातावरण अगदी विरोधामध्ये चाललंय, काय कारण आहे?
परळी शहरातलं वातावरण हे आध्यात्मिक आणि धार्मिकच आहे, पण हे वातावरण बिघडण्याचं काम करण्यासाठी एक या ठिकाणी एक सक्रिय काही व्यक्ती नागरिक या ठिकाणी बसून आहेत या ठिकाणी.
ते वाट बघूनच येतं या ठिकाणी की या काही जरी झालं, कुठली गोष्ट घडली तर नामदार धनंजय मुंडे यांच्यावर ते ठपका ठेवायचा, असा विषय या ठिकाणी चालू आहे.